जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
मुलांच्या चौकसतेला, कल्पकतेला वाव मिळावा, विविध क्षेत्रांमध्ये उपलब्ध असणाऱ्या करिअरच्या संधी याबद्दल माहिती व्हावी याकरिता युरेका सेंटरतर्फे विविध क्षेत्रभेटी आयोजित करण्यात येतात. जगातील सगळ्यात मोठी रेडिओ दुर्बीण अशी ओळख असलेला giant metrewave radio telescope G M R T हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद येथील दुर्बिणींचा समूह आहे. खोडद आणि परिसरात एकूण मिळून तीस दुर्बिणी आहेत. प्राध्यापक गोविंद स्वरूप यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे सत्तर साली उटी येथील रेडिओ दुर्बीण आणि दोन हजार साली खोडद येथील जी एम आर टी या रेडिओ दुर्बीण बांधल्या गेल्या. आकाशगंगेत घडत असलेल्या अनेक घडामोडींमुळे विद्युत चुंबकीय लहरींचं उत्सर्जन होत असतं. रेडिओ दुर्बिणींचा वापर करून आकाशात होत असलेल्या घडामोडींकडे लक्ष ठेवलं जातं आणि उपलब्ध माहितीच्या आधारे नवनवीन शोध घेतले जातात. आकाशगंगेत असणाऱ्या अनेक तारकाविश्वे, दीर्घिका, स्पंदक अशा रेडिओ स्रोतांची निरीक्षणे रेडिओ दुर्बिणींद्वारे घेतली जातात. त्याचसोबत इतर ग्रहावर काही जीवसृष्टी आहे का याचा अभ्यास केला जातो. सर्व डिश अँटेना मिळून तयार झालेली माहिती यावर गणित मांडणी करून निष्कर्ष काढले जातात. अनेक किचकट गणिती प्रक्रियांनंतर रेडिओ स्रोताची प्रतिमा मिळवली जाते. दरवर्षी जगभरातील पंधराशे ते सतराशे शास्त्रज्ञ संशोधन अभ्यासासाठी येथे येत असतात. तांत्रिकदृष्ट्या थोड्याशा किचकट असलेल्या परंतु आव्हानात्मक आणि मुलांच्या मनात कुतूहल असलेल्या या प्रकल्पाला भेट देण्याची संधी युरेका सायन्स सेंटरच्या वतीने सिंधुदुर्गातील मुलांना मिळाली. मुलांच्या अनेक शंकांचे निरसन करण्यात आले. तसेच या टेलिस्कोपचा मेंटेनन्स, त्यासाठी आवश्यक तंत्रज्ञ, करिअरच्या संधी याविषयीही माहिती मुलांना नवनाथ सर यांनी दिली. जी एम आर टी बरोबरच मुलांनी IISER, I I T M व कारीगर या पुणे येथील संस्थांनाही भेटी दिल्या आणि क्लाउड फॉर्मेशन, सुपर कॉम्प्युटर सफरद्वारे हवेची गुणवत्ता कशी जाणून घेतली जाते याचेही ज्ञान मुलांना अवगत झाले. क्लाउड फॉर्मेशन कसे होते अशा अनेक गोष्टींची माहिती देण्यात आली आणि मुलांच्या शंकांचेही निरसन करण्यात आले.
कारीगर येथे मुलांनी विविध कौशल्यनिष्ठ शिक्षणाची ओळख करून घेतली. आयसर येथील इंद्राणी बालन सायन्स सेंटरमध्ये मुलांनी विज्ञान संकल्पना स्पष्ट करणारे अनेक प्रयोग अशोक रुपनर सर यांच्या मार्गदर्शनाखाली करून पाहिले. तसेच बारावीनंतर आयसर येथे संशोधनासाठी प्रवेश घेण्यासाठीची प्रक्रिया समजून घेतली. युरेकाच्या सुषमा केणी, शीतल वाळके व गुरुनाथ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदविला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.